अगदी जन्मलेल्या बाळापासून ते 80 ओलांडलेल्या आजोबांपर्यंत प्रत्येकासाठी आयुर्वेदात काही ना काहीतरी आहे. जन्मलेल्या बाळाला सुवर्णप्राशन संस्कार देण्यापासून ते त्यांच्या हाडांच्या आणि स्नायूंच्या मजबूतीसाठी वेगवेगळे अभ्यंग तेल असतील, त्यांना दिली जाणारी बाळगुटी असेल, याचा फायदा कित्येक पिढ्यांनी आपला घेतलेला आहे. लहान मुलं ही झपाट्यानं वाढत असतात, त्यांच्या शरीराची हाडांची वाढ ही फार झपाट्यानं होत असते. त्यामुळे त्यांना योग्य वयातच आयुर्वेदिक औषधं गेली, त्यांच्या पोषणासाठी असणारी काही आयुर्वेदातली रसायन औषधं जर दिली गेली तर त्याच्यामुळं त्यांची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट ही उत्तम पद्धतीनं होण्यासाठी मदत होऊ शकते. याशिवाय त्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढून त्यांचं वारंवार आजारी पडण्याचं प्रमाण हे कमी होण्यासाठी मदत होत असते. आमच्याकडे जे लहान मुलं येत असतात त्यांच्या पालकांना आम्ही सांगतो की याची फळं बंद करा. ते म्हणतात, डॉक्टर असं कसं काय तुम्ही सांगताय, फळं तर किती हेल्दी असतात, फळांमध्ये वेगवेगळे विटॅमिन्स असतात, आम्ही सगळीकडे वाचत असतो किंवा बघत असतो की फळं प्रत्येकानं खाल्ली पाहिजेत. तर कसं असतं, आयुर्वेदानुसार आपल्या आयुष्याच्या जे विभागीकरण केलेलं असतं ते तीन अवस्थांमध्ये केलेलं असतं. त्यातली पहिली अवस्था असते ती बाल्यावस्था, त्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये कफाचा डॉमिनन्स खूप जास्त असतो. दुसरी अवस्था असते ती मध्यमावस्था, त्यालाच तरुणावस्था असं म्हणतात. या अवस्थेमध्ये आपल्या शरीरामध्ये पित्ताचा डॉमिनन्स हा खूप जास्त असतो. आणि तिसरी अवस्था म्हणजे वार्धक्य अवस्था, या अवस्थेमध्ये आपल्या शरीरामध्ये वाताचा डॉमिनन्स हा खूप जास्त असतो. तर मुळातच मुलं ही कफाच्या डॉमिनन्स असणाऱ्या स्टेजमध्ये असतात आणि फळं ही खूप कफवर्धक असतात. आणि त्यातल्या त्यात जर ती सकाळी उपाशी पोटी दिली गेली किंवा जेवणानंतर लगेचच दिली गेली तर ती खूपच जास्त कफवर्धक होतात. त्यामुळे जी मुलं वारंवार आजारी पडतात, ज्यांना सर्दी होते, खोकला होतो, ताप येतो किंवा हवामानात जरा जरी बदल झाला किंवा बाहेरून किंवा गार वातावरणातून लगेच आले की त्यांना सर्दी खोकल्याचा त्रास व्हायला लागतो, ज्यांना बालदमा आहे, एकदा आजारी पडली की 15-15, 20-20 दिवस ती त्या आजारातून बरेच होऊ शकत नाहीत. फ्रिक्वेंटली ज्या मुलांना अँटीबायोटिक्स द्यायला लागतात अशा मुलांना जर फळं बंद केली तर त्या मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाण हे कमी होतं आणि ती पुन्हा पुन्हा आजारी पडत नाहीत आणि त्यांची रिकव्हरी देखील खूप फास्ट होत असते. याशिवाय आयुर्वेदामध्ये असणारे सीतोपलादी चूर्ण, व्योषादी चूर्ण किंवा च्यवनप्राशसारखे काही रसायन औषधं जी इम्युनिटी बिल्ड करण्यासाठी मदत करत असतात, ही त्यांना जर योग्य वेळेत दिली गेली तर मुलांचं फ्रिक्वेंटली आजारी पडण्याचं प्रमाण देखील कमी होतं त्यांना, आणि जरी आजारी पडली तरीसुद्धा त्यांना वारंवार अँटीबायोटिक्स द्यावी लागत नाहीत किंवा त्यांची रिकव्हरी देखील खूप फास्ट होण्यासाठी म्हणून मदत होत असते. त्यामुळं आयुर्वेद हे फक्त मोठ्यांसाठीच आहे किंवा ठराविक वयोमर्यादामध्ये किंवा जुनाट आजार झाल्यानंतरच आयुर्वेदिक चिकित्सा घ्यायला पाहिजेत हे ॲक्च्युली मुळातून काढून टाकलं पाहिजे. आयुर्वेद हे एक खूप प्राचीन शास्त्र आहे आणि आयुर्वेदामध्ये जे 8 प्रमुख शाखा सांगितलेल्या आहेत त्याला अष्टांग आयुर्वेद असं म्हणतात. त्यातली बालरोग ही खूप महत्त्वाची शाखा आहे. कश्यप संहिता नावाचा एक ग्रंथ हा पूर्णपणे बालरोगाचं वर्णन करणारा असा महत्त्वाचा एक ग्रंथ आयुर्वेदामध्ये आहे, ज्याच्यामध्ये बालाचं संगोपन कसं करावं, बालकांना काय खायला द्यावं, त्यांचं रुटीन कसं असावं, त्यांच्या डेव्हलपमेंटच्या प्रत्येक ज्या स्टेजेस असतात त्यामध्ये त्यांचे कसं पोषण करावं किंवा त्यांच्यासाठी काय गोष्टींचा आपण अवलंब केला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं विस्तृत वर्णन त्यामध्ये असतं. त्यामुळं लहान मुलांना देखील तुम्ही योग्य वेळेत जर एखाद्या आयुर्वेदिक प्रॅक्टिशनरचा सल्ला घेऊन त्याच्यासाठी आपल्याकडं काय देता येऊ शकतं हे जर बघितलं तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुम्हालाही आरोग्यविषयक काही माहिती हवी असेल किंवा इतर काही जाणून घेऊ तुम्ही इच्छित असाल तर तुम्ही आमच्या BMJ on AIR या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती तुमच्या आप्तजनांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.